शेतकऱ्यांसाठी खुशखबर, दुधाळ गाई म्हशीसाठी सरकार देत आहे पन्नास टक्के अनुदान. अर्ज कुठे आणि कसा करायचा? पशुपालन व्यवसायासाठी शासनाकडून प्रोत्साहन दिले जात आहे, पण अनेकांना ही योजना माहीतच नाही. राज्यातील शेतकऱ्यांना दुधाळ गाई व म्हशी खरेदी करण्यासाठी पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. शासनाने मराठवाडा आणि विदर्भासाठी दुग्ध विकासचा दुसरा टप्पा सुरू केला आहे. या योजनेअंतर्गत दूध देणाऱ्या गाई म्हशीसाठी चारा, पशुखाद्य, कडबाकुट्टीसाठी अनुदान उपलब्ध करून दिले जात आहे. यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली जिल्ह्यामधील पशुपालकांना अनुदान मिळणार आहे. यामध्ये दुग्ध गाई म्हशीसाठी पन्नास टक्के अनुदान, सात महिन्याची गाभण कारवडीसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान, पशुखाद्य खरेदीसाठी पंचवीस टक्के अनुदान, चारा पीक बियाणे खरेदीसाठी शंभर टक्के अनुदान मिळणार आहे. या योजनेसाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी W W dot V N D D P dot com या वेबसाईटवर अर्ज करायचा आहे.